get-together म्हणजे काय असतं? get-together म्हणजे रुटीनला ब्रेक. get-together म्हणजे आनंदाचा सोहळा. get-together म्हणजे उत्साहाला उधाण. get-together म्हणजे गप्पांची मैफिल. get-together म्हणजे ऊर्जेचा प्रचंड स्रोत. बारावी हा प्रत्येकाच्या शैक्षणिक मार्गातील महत्त्वाचा टप्पा आणि येथूनच पुढील आपल्या वाटा आणि दिशा निश्चित होतात. असा आनंदाचा सोहळा आज बोलावते शाळा, मैत्री शाळेतल्या बाकावरची, आठवणीच्या नात्यांची. मित्रांनो, मैत्रिणींनो, आपल्या जीवापेक्षा या जगात अनमोल असं दुसरं काहीही नाही याचं भान ठेवा. स्वतःसाठी वेळ द्या. अजूनही वेळ निघून गेलेली नाही, कारण आपण आहोत तर जग आहे. वाचन, लेखन, गायन, वादन, नृत्य, नाट्य, योगासनं, व्यायाम, पर्यटन याच्यासाठी आपल्याकडे तर भरपूर वेळ आहे. वेळ काढत चला, कारण आयुष्य कधी हातातनं आपल्या निसटून जाईल हे सांगता येत नाही. तुम्हाला जे आवडतं ते करा, बघा त्यातनं तुम्हाला किती आनंद मिळतो ते. आपल्या आवडत्या गोष्टी करण्यात ही एक आनंदाची आपल्याला पर्वणी मिळत असते. आयुष्यावर भरभरून प्रेम करा, मनसोक्त जगा. आपलं शरीर जोपर्यंत सक्षम आहे तोपर्यंत आनंदाने जगा. ही जी आपली बॉडी आहे जोपर्यंत ठीक चांगली चालते तोपर्यंत ठीक आहे. एकदा जर ह्यातल्या मशिनरी कामाला आल्या, कोणी आपलं नसतंय, कोणी कोणाचं नसतंय. आपण चालतो जो बोलतो तो पण सगळे आपल्याशी चांगले असतात. पाहिजे तर तुम्ही एक आठ दिवस अंथरुणावर झोपून बघा घरात, पहिल्या दिवशी नीट करतील, दुसऱ्या दिवशी जरा बोलतील, तिसऱ्या दिवशी थोडा राग येईल, चौथ्या दिवशी त्याच्यापेक्षा राग येईल, आणि पंधरा दिवसापर्यंत ठेस फीस ठेस फीस चालू होतं का नाही बघा. कारण आज कुणाचं कुणाला करायला वेळ नाही. माणसाला स्वतःच होत नाही ते दुसऱ्याचं कधी करणार आहे. म्हणून आहे ते आयुष्य आपण सुखासमाधानाने जगूया, हसत खेळत जगूया, मनसोक्त हसा, खेळा, भेटा, मित्रमैत्रिणींचे ग्रुप करा, एकमेकाच्या संपर्कामध्ये राहा, एकमेकाच्या कॉन्टॅक्टमध्ये राहा, एकमेकाचे सुखदुःख शेअर करा, बोलत चला, भेटत चला. आज माणूस एकटा पडलाय. इंटरनेटमुळे जग जवळ आलंय, पण जवळची माणसं दुरावलीत, संवाद कमी झालाय, जवळची नाती दुरावलीत. ही जगाची शोकांतिका आहे. पण याच इंटरनेटमुळं आपण जवळ आलो, आपला ग्रुप तयार झाला, आपण एकमेकांना भेटतोय, get-together करतोय, ही आपल्यासाठी सुखांतिका आहे.
देशातील फार मोठी लोकसंख्या ह्या इंटरनेटच्या झंझावातात फुरकटत गेलेली आहे. भविष्यात काय होईल सांगणं कठीण आहे. युवा पिढीची ही जी आभासी दुनिया आहे त्या इंटरनेटमध्ये इतकी गुरफटलेली आहे, त्यातनं बाहेर पडणं मुश्किल आहे. मुलं तासन तास दिवस रात्र त्या मोबाईलमध्ये असते. समोरचा माणूस काय बोलतं कळत नाही. लेकरू रडतंय पडतंय तर त्याच्याकडे लक्ष नाही. इतकी बिकट अवस्था झालेली आहे. कुमारवयीन मुलं, किशोरवयीन मुलं मोबाईल देत नाही मग आत्महत्या करायला लागलेत. त्यांच्यामध्ये नैराश्य वाढलेलं आहे, चिंता वाढलेल्या आहेत. त्यांचं वय आहे का हो ते आत्महत्या करण्याचं? तरी ते मुलं चालले आहेत, त्याला जीवाची पर्वा नाही त्या मोबाईलसाठी. इतका तो मोबाईल प्रिय झालेला आहे. वाढता ताणतणाव ही तुमची आमची नाही तर विश्वाची समस्या बनलेली आहे. सतत श्रीकृष्णाच्या सानिध्यात असून सुद्धा अर्जुन कुरुक्षेत्रावर चिंतातूर होता. प्रभू रामचंद्राला सुद्धा चौदा वर्षाचा वनवास भोगावा लागला. श्रीकृष्णाला तर जन्मापासून संकटाचा सामना करावा लागलेला आहे. मग तुम्ही आम्ही तर सर्वसाधारण माणसं, हे कुणाला चुकलेलं नाही, देवदेवताला जिथं चुकलेलं नाही, मग आपली काय कथा आहे? जीवनात समस्या आहेत, संकट आहेत, अडचणी आहेत, म्हणून त्यावर मात केल्याचा आनंद आहे. प्रश्न आहे म्हणून उत्तराचा शोध आहे. जीवनात कुठलीच जी परिस्थिती आहे ते कायम नसते. कधी सुख असतंय, कधी दुःख असतंय, कधी ऊन असते, कधी सावली असते, कधी चढ असते, कधी उतार असतंय. हे प्रत्येकाच्या आयुष्यात येत असणार आहे. कायम सुख म्हणलं तर कधीच भेटणार नाही आणि कायम दुःख हे कधीच राहणार नाही.